नुसती साडी नाही, ती असते एक ओळख. सणाला शोभून दिसावी, लग्नात उठून दिसावी आणि रोजच्या वापरातही एलिगंट वाटावी. जर तुम्हाला एकाच वेळी क्लास, ग्रेस आणि कम्फर्ट हवा असेल तर बघूयात सण, लग्न आणि डेली वेअरसाठी दहा परफेक्ट साड्या, ज्या प्रत्येक स्त्रीच्या वॉर्ड्रोबमध्ये असायलाच हव्यात. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, गोल्डन ब्राऊन बनारसी सिल्क. छोट्या बुट्ट्यांचा ऑल ओव्हर डिझाईन आणि रुंद सोनसळी बॉर्डर या साडीला एकदम राजेशाही लुक देते. लग्न, रिसेप्शन किंवा मोठ्या सणासाठी ही साडी म्हणजे क्लासिक आणि एलिगन्सचा परफेक्ट संगम. नंबर दोन, एमराल्ड ग्रीन आणि pink border silk sari. Emerald green silk sari आणि त्यावर पिंक गोल्ड बॉर्डर हे कलर कॉम्बिनेशन खूपच फ्रेश आणि युथफुल वाटते. सण, पूजा किंवा फॅमिली फंक्शनसाठी ही साडी अगदी परफेक्ट चॉईस आहे. नंबर तीन, ट्रेडिशनल बांधणी प्रिंट साडी. या साडीमध्ये दिसते सुंदर बांधणी प्रिंट, हिरवा आणि लाल रंग आणि पल्लूवर केलेली पारंपरिक आर्टवर्क डिझाईन. गुढीपाडवा, नवरात्र किंवा पारंपरिक कार्यक्रमासाठी ही साडी एकदम महाराष्ट्रीयन आणि ट्रेडिशनल फील देते. नंबर चार, black silk with magenta border. Black रंगाची साडी आणि त्यावर मजेंटा बॉर्डर ही जोडी कधीच आउट ऑफ फॅशन जात नाही. साधा पण रिच लुक हवा असेल तर सणासुदीच्या दिवशीही ही साडी खूप ग्रेसफुल दिसते. नंबर पाच, soft grey silk daily wear. Soft grey silk sari खूपच सोबर आणि एलिगंट आहे. लाईट एम्ब्रॉयडरी आणि साध्या बॉर्डरमुळे ही साडी ऑफिस, फंक्शन किंवा डेली वेअरसाठी उत्तम पर्याय ठरते. नंबर सहा, light purple organza sari. Light purple शेडची ही ऑर्गेन्झा साडी खूपच सॉफ्ट, फेमेनिन आणि मॉडर्न दिसते. डे फंक्शन, हळदी किंवा छोट्या कार्यक्रमासाठी ही साडी खूपच ग्रेसफुल लुक देते. नंबर सात, pastel pink sheer sari. Pastel pink sheer sari आजच्या ट्रेंडमध्ये खूपच इन आहे. साधी बॉर्डर, हलकी फॅब्रिक आणि एलिगंट ड्रेपमुळे ही साडी डेली वेअर किंवा पार्टीसाठी परफेक्ट आहे. नंबर आठ, multi colour traditional silk sari.
हिरवा, लाल आणि गोल्ड टोनचा सुंदर मिलाफ या साडीला पूर्णपणे ट्रेडिशनल लुक देते. लग्न समारंभ, पूजा किंवा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी ही साडी खूप उठून दिसते. नंबर नऊ, ग्रीन व्हाईट इकत प्रिंट साडी. ही साडी म्हणजे पारंपरिक इकत कलेचा सुंदर नमुना. ग्रीन, ऑलिव्ह आणि व्हाईट रंगाचा मिलाफ साडीला खूपच फ्रेश आणि नैसर्गिक लुक देतो. डे फंक्शन, ऑफिस इव्हेंट किंवा फॅमिली गॅदरिंगसाठी ही साडी खूपच आरामदायक आणि स्टायलिश आहे. नंबर दहा, black base leaf print sari. Black बेसवर ऑरेंज आणि ब्राऊन लीफ प्रिंट ही साडी मॉडर्न आणि क्लासी दोन्ही वाटते. साधी पण वेगळी बॉर्डर, डेली वेअर, ऑफिस किंवा कॅज्युअल फंक्शनसाठी ही साडी खूपच छान पर्याय आहे. सण असो, लग्न असो किंवा रोजचा साधा दिवस, योग्य साडी तुमचा लुक पूर्णपणे बदलू शकते. तर मग अशाच सुंदर साड्यांचे अपडेट्स हवे असतील तर Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.